तर नमस्कार मित्रांनो. तर आमचे आजोबा आम्हाला लहानपणी खूप छान छान गोष्टी सांगायच्या. त्यातली मी एक गोष्ट तुम्हाला आज सांगणार आहे, तर ऐका. एक मेंढी राखे असतो, म्हणजे एक मेंढी असते, त्यांच्यात एक बालिंग असतो. मग त्या म्हणजे मेंढके राखाला काय वाटतं माहितीये का, आपला मुलगा खूपच मैंद आहे का, त्या हुशार आहे, हे बघण्यासाठी तो काय करतो माहितीये का?
हुशार आहे का डोकं कमी त्याला असं
हा, त्याला वाटतं जरा भोळसर आहे काय की. पण तसं झाल्यामुळे तो काय म्हणतो, वडील काय म्हणतात मुलाला, ही एक बालिंगा घे, ही बालिंगा इकायचा आणि त्याच पैशाचा बाजार करायचा आणि ती बालिंगा येताना घरी घेऊन यायचा आणि बाजार पण आणायचा, इकलेला बालिंगा माघारी आणायचा आणि बाजार पण आणायचा ते बालिंगा इकलेलं. तर कसं आणणार सांगा? मग मुलगा तर येडा असं वाटत होतं वडिलांना. तर तुम्ही सांगा कसं आणणार असं?
काय मला तर नाही बाबा सांगता येणार.
सांगा की.
नाही सांगता येणार मला तर.
तर ऐका, मग तो मुलगा काय करतो, त्या मेंढीचे बालिंगाचे सगळे केस काढतात. केस काढून ते केस ऐकतात लोकरीला आणि परत मग ती बालिंगा ते जे केसाचे पैसे येतात का नाही त्याचा बाजार आणतो आणि बालिंगा हाय असं घरी माघारी आणतो.
वा वा वा.
तर मजा आली की नाही गोष्ट ऐकून?